नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व नवीन मतदारांसाठी मोफत ऑनलाईन नोंदणी सेवा केंद्राचा शुभारंभ. भाजप शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांचा जनहितकारी उपक्रम. भाजपचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व नवमतदार मोफत ऑनलाईन नोंदणी सेवा केंद्राचा शुभारंभ अठरा ऑगस्ट रोजी लातूर शहरातील महात्मा गांधी चौक येथे भाजप शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. प्रारंभी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी दलाल एजंटांकडून महिलांची आर्थिक लूट केली जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर भाजप शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांनी स्वतः पुढाकार घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोफत ऑनलाईन नोंदणी करण्याची सुविधा भाजप जिल्हा कार्यालयामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीची मुदत एकतीस ऑगस्ट असून या योजनेचे अर्ज अजूनही ज्या महिलांनी भरलेले नाहीत किंवा ज्यांनी मतदार नोंदणी केलेली नाही अशा सर्व लातूर शहरातील महिला पुरुष नागरिकांसाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची सुविधा महात्मा गांधी चौक येथील भाजपच्या जिल्हा कार्यालयात उपलब्ध करण्यात आलेली आहे. या ऑनलाईन केंद्रांबद्दल व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती असलेल्या चित्ररथाद्वारे शहरामध्ये मोफत ऑनलाईन नोंदणी केंद्राबद्दल जनजागृती करण्यात येत आहे. हे चित्ररथ शहरभर फिरून ध्वनिक्षेपकाद्वारे लातूरकर बंधू भगिनींना मोफत ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. लातूर शहरातील बंधू भगिनींनी भाजपच्या सदर ऑनलाईन नोंदणी केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांनी केले आहे. यावेळी प्रवीण कस्तुरे, रवी सुडे, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे, प्रवीण सावंत, शोभाताई पाटील, मीनाताई भोसले, संजय गिरी, आबा चौगुले, ललित तोष्णीवाल, राहुल भुतडा, जमीर शेख, आबेद अली, प्रमोद गुडे, बालाजी मारकडे आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्र शासनामधले मुख्यमंत्री असतील आपले एकनाथरावजी शिंदेसाहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या संकल्पनेतून ही अ, मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना या महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना अतिशय उत्साहवर्धक ही योजना आहे. म्हणून मी ही योजना शासनाने आमच्या आणली महायुतीच्या, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून अभिनंदन करतो, आभारी मानतो. कारण जनमानसामध्ये प्रत्येक महिला भगिनींना या अ, योजनेचा आधार मिळणार आहे अशी योजना त्यांनी अ, महाराष्ट्रामध्ये राबवली आणि ते अतिशय सक्षमपणे रागव राबवली. मला असं वाटतंय की अनेक महिलांच्या अ, खात्यामध्ये तीन हजार रुपये येऊन आज पडले, पण त्याबद्दलही त्यांचं मी मनापासून खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मी सर्व भगिनींना विनंती करतो या निमित्तानं की राहिलेले जर फॉर्म भरायचे असतील तर येणाऱ्या एकतीस तारखेपर्यंत आणखी वेळ आहे आणि याचंच औचित्य साधून भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं मोफत नोंदणी करण्याचं आयोजन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालय गांधी चौक या ठिकाणी केलेलं आहे. तर मी तमाम लातूर जिल्ह्यातील महिला भगिनींना विनंती करेन की या ठिकाणी येऊन आपण फॉर्म भरायचे राहिले असतील तर ते भरावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा. आणि त्याचबरोबर नवमतदार नोंदणीच्या संदर्भात सुद्धा खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही भक्कम करण्यासाठी सर्व नागरिकांनी आपलं मतदान केलं पाहिजे आणि ज्या लोकांची नावं मतदार यादीमध्ये आणखी नोंद झालेली नाही तरुण मुलांची, या सर्व नवमतदार नो लोकांना तरुणांना पण आवाहन करेन की या ठिकाणी नव नवमतदार नोंदणीचं सुद्धा या ठिकाणी नोंदणी करून घेण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा कार्यालयामध्ये सुरू केलेलं आहे. आपण याचाही लाभ घ्यावा अशी मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो.